भूल तज्ज्ञ संघटना सोसायटी ऑफ ॲनेस्थेसिओलॉजिस्ट नांदेडच्या वतीने दिनांक एकोणीस ऑक्टोबर रोजी नांदेड शहरातील हॉटेल सिटी सिम्फनी येथे इथर डे दिवाळी उत्सव आणि पदग्रहण सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. या सोहळ्यासाठी इंडियन मेडिकल असोसिएशनचे अध्यक्ष डॉक्टर प्रल्हाद कोटकर हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. तसेच डॉक्टर राजेश तगडपल्ले, डॉक्टर शीतल दलाल, डॉक्टर सचिन चांडोळकर यांची विशेष उपस्थिती होती. प्रथमतः व्यासपीठावरील मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलित करून या सोहळ्याची सुरुवात करण्यात आली. त्यानंतर व्यासपीठावरील मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. त्यानंतर मान्यवरांनी मनोगत व्यक्त केले. तसेच आगामी वर्षासाठी नूतन कार्यकारिणीचा पदग्रहण सोहळा यावेळी पार पडला. यामध्ये डॉक्टर संगीता अग्रवाल अध्यक्ष, डॉक्टर अविनाश घोडके मानद सचिव, डॉक्टर आवारदे रामकिशन कोषाध्यक्ष व डॉक्टर धनंजय मसरगेकर जी सी सदस्य म्हणून पदभार स्वीकारला. या कार्यक्रमात शहरातील सर्व भूलतज्ज्ञ सदस्य आणि त्यांचे कुटुंबीय व्यावसायिक सन्मान, सांस्कृतिक आनंद आणि सणासुदीच्या उत्साहासाठी एकत्र आले होते. यावेळी सांस्कृतिक कार्यक्रम घेण्यात आला. तसेच भूलतज्ज्ञ सदस्यांच्या गुणवंत पाल्यांचा त्यांच्या शैक्षणिक आणि इतर क्षेत्रातील उत्कृष्ट कार्याबद्दल सत्कार करण्यात आला.
आज आज आम्ही इथर डे सेलिब्रेशन करतो आहे दिवाळीच्या पूर्वसंध्येला. आज आम्ही इन्स्टॉलेशन्स पण करतो आहेत. आमचं नवीन जी संघटनेतले पदभार घेतले डॉक्टर संगीता अग्रवाल मॅडम, आज त्यांनी पदभार स्वीकारला. सोबत आमचे डॉक्टर अविनाश घोडके सर ज्यांनी सेक्रेटरी पदाचा कार्यभार सांभाळला आणि सोबत ट्रेजरर म्हणून रामकृष्ण आवर्दे यांनी पदभार सांभाळला. या कार्यक्रमाला उपस्थिती आमची लाभली doctor Pralhad Kotkar as a chief guest म्हणून आणि आमच्या स्टेटच्या डॉक्टर शीतल दलाल मॅडम ह्या सॅमच्या सेक्रेटरी म्हणून त्यांनी आज आमच्या प्रोग्रामला उपस्थिती लाभली. आणि सोबत नव नवनिर्वाचित प्रेसिडेंट इलेक्ट आमचे डॉक्टर राजेश तगडपल्ले हे सुद्धा आजच्या कार्यक्रमाला उपस्थित होते. सोबत मी डॉक्टर सचिन चांडोळकर ट्रेझरर सॅम्स मी सुद्धा उपस्थित होतो. तर या सर्व कार्यक्रमासाठी पूर्ण भूलतज्ज्ञ मंडळी ही कुटुंबियासोबत हजर होती. आज आजच्या दिवशी आम्ही नवीन लोगो लॉन्च केला, नवीन लिस्ट लॉन्च केली आणि यासोबतच आज आम्ही कल्चरल प्रोग्राम्स सोबत आमच्या दरवर्षी गुणवंत पाल्यांना आम्ही सत्कार करतो, जो की मान्यवरांच्या हस्ते देण्यात येतो. तर हा सर्व प्रोग्राम आम्ही दरवर्षी कौटुंबीय सलोखा वाढावा आमच्या अनेस्थेसिया मंडळीमध्ये, सभासदामध्ये हा आमचा दरवर्षीचा प्रोग्राम चालत असतो. धन्यवाद.
शुभेच्छा द्या संघटनेच्या वतीने.
संघटनेच्या वतीनं आम्ही सर्व सभासदांना व राज्यातील सर्व इतर भूलतज्ञांना अनेस्थेसिया डेच्या शुभेच्छा देतो. सोबत दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो.
वैशाली मॅडम, वटपटकर सर, असं सगळं नाव.
Yes sir.
नमस्कार, मी डॉक्टर अविनाश धोंडोपंत घोडके, अ, नवीन नांदेड सोसायटी अनास्थेशिओलॉजिस्ट सोसायटी ऑफ नांदेड याचं मी आज ॲज अ सेक्रेटरी पदभार सा घेतला आहे आणि आजच्या प अ, कार्यक्रमासाठी अ, स्टेट सेक्रेटरी डॉक्टर दलाल, शीतल दलाल मॅडम, डॉक्टर प- सचिन चांडोळकर ट्रेझरर स्टेट अ, आणि डॉक्टर राजेश तगडपल्ले इलेक्ट प्रेसिडेंट हे अ, स्टेट बॉडीचे अ, प्रमुख अतिथी आमच्या आजच्या installation program plus Diwali celebration आणि अ, इथर डे सेलिब्रेशन ह्या प्रोग्रामसाठी आवर्जून उपस्थित होते आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही इथून पुढं आ- आमची अ, जी नांदेड सोसायटी ऑफ अनस्थेशिओलॉजिस्टची ब्रँच आहे, त्यांच्या मार्गदर्शनाखाली अ, इथून पुढं अ, त्यांनी दाखवलेल्या विश्वासानुसार आम्ही काम करू.
आजचं पदग्रहणाचं म्हणजे कोण कोण अतिथी? डॉक्टर सर आणि तुझी पूर्ण टीम सांगितलं ना?
हो.
बाकी आजचा प्रोग्राम सांगितला.
सांगितलं.
हां, येस सर.
नमस्कार, मी मानद सचिव, भूलतज्ञ संघटना, महाराष्ट्र राज्य, डॉक्टर शीतल दलाल. या सध्या नांदेडमध्ये मला नांदेड प- भूलतज्ञ संघटना इथल्या पदाग्रहण, नवीन पदाधिकारी पदग्रहण समारंभात प्रमुख अतिथी म्हणून बोलावण्यात आले आहे. ही नांदेड भूल संघटना संस्था जी आहे ती सध्या खूप चांगलं काम करते आहे. त्यांचे वेगवेगळे उपक्रम सध्या अ, आमच्या Ether Day celebration and World Anaesthesia Celebration डेच्या निमित्ताने they are doing excellent work. त्यांनी सध्या खूप public awareness regarding anaesthesiology and C O L S. C O L S म्हणजे कम कम्प्रेशन ओनली लाईफ सपोर्ट. तर आमची एक थीम आहे, समजून घ्या भुलीचे शास्त्र आणि उमजून घ्या जीव वाचवण्याचे अस्त्र, की तुम्हीसुद्धा एक प्राण वाचवू शकता. याचं अम, लोकांमध्ये एक कॉमन मॅन, तुम्ही कसं जोपर्यंत मेडिकल हेल्प येत नाही तोपर्यंत तुम्ही त्या माणसाचा जीव कसं वाचवू शकतात, तुमचे दोन हात कसे एका माणसाचा जीव वाचवू शकतात, याचे प्रशिक्षण ही नांदेड शाखा या पूर्ण वीकमध्ये देत आहे आणि त्याचे मला फार अ, कौतुक आहे आणि I appreciate these activities of Nanded City branch. So thank you very much.
मी आता नव नवनिर्वाचित प्रेसिडेंट आहे I S A नांदेडची आणि मी आतापर्यंत आमच्या नांदेडमध्ये आम्ही लोक बरेच ॲक्टिव्हिटी घेतोच आणि एक इथर डे सेलिब्रेशन पूर्ण वीकभर करतो. त्या वीकची आता सांगता आम्ही या मोठ्या प्रोग्रामने केली आहे आणि याच्या दिवाळी सेलिब्रेशनसोबत हे अ, अ, नवनिर्वाचित लोकांचं आम्ही पदग्रहणसुद्धा केलेलं आहे आणि या पूर्ण वीकभर आम्ही डिफरंट डिफरंट ॲक्टिव्हिटीज केल्या आहे. जसं आम्ही वॅकथन केलं आहे लोकांना ॲनास्थेशियाबद्दल बद्दल जागृती करण्यासाठी. त्याच्यानंतर आम्ही कोल्सचे डिफरंट ठिकाणी आम्ही प्रोग्राम घेतले आहे. लोकांना आम्ही जस्ट कसं लोकांना जेव्हा एक अचानक बेशुद्ध पडतो, त्याला शुद्धीवर किंवा त्याला सपोर्ट कसं करावं हे लोकांना आम्ही शिकवतो. यासाठी आम्ही दोन तीन ॲक्टिव्हिटी घेतल्या आणि मी माझ्या इव्हन पुढच्या टेन्युअरमध्ये ह्या सगळ्या ॲक्टिव्हिटी अजून जोराने घ्यायचा मी प्रयत्न करेल. Thank you.
आजचा कार्यक्रम हा नांदेड अनस्थेशिया सोसायटीतर्फे वर्ल्ड अनस्थेशिया डे साजरा करण्यासाठी आयोजित केलेला आहे. आणि वर्ल्ड अनस्थेशिया डे निमित्त दरवर्षी आम्ही सर्व अनस्थेशियोलॉजिस्ट विथ फॅमिली जमा होतो. मुलाबाळांचं कौतुक, एकमेकांचं कौतुक आणि एक सामाजिक गॅदरिंग आमची असते. आणि ज्या दिवशी सोळा ऑक्टोबरमध्ये सोळा ऑक्टोबरला ज्या दिवशी अनस्थेशियाचा संशोधन झालं, तो दिवस आम्ही दरवर्षी साजरा करतो. दुसरं, आज नांदेडमध्ये आमच्या अनस्थेशिया सोसायटीचा लोगो आम्ही लॉन्च केलाय. नवीन ऑफिस बेअरर आमचे डॉक्टर संगीता अग्रवाल मॅडम यांनी प्रेसिडेंट म्हणून पदभार स्वीकारला आहे आणि आजचा प्रोग्राम हा आम्ही कौटुंबिक सोहळा यानंतर साजरा करतो.
प्रोग्राम मुख्यत्वे करून आम्ही इथर डे सेलिब्रेशन जे दरवर्षी सोळा ऑक्टोबरला करतो, त्यानिमित्त हे सेलिब्रेशन, इथर डे सेलिब्रेशन आज आयोजित केलं आहे. त्याच्यासोबतच नांदेडच्या कार्यकारिणीचा आम्ही पदग्रहण सोहळा आणि दिवाळी सेलिब्रेशन या तिन्ही त्रिवेणी संगम आम्ही या ठिकाणी साजरा करतोय. नवीन नांदेडची कार्यकारिणी जाहीर झाली आहे आणि त्यात डॉक्टर संगीता अग्रवाल मॅडम अध्यक्ष म्हणून, डॉक्टर अविनाश घोडके सेक्रेटरी म्हणून आणि डॉक्टर रामकिशन आवर्दे हे ट्रेझरर म्हणून पदग्रहण केलेलं आहे त्यांनी. आणि मी सॅम्सचा म्हणजे महाराष्ट्र स्टेट भूलतज्ञ संघटनेचा अध्यक्ष, निर्वाचित अध्यक्ष या नात्याने या सगळ्यांना इथे अभिनंदन देण्यासाठी आलो आहे आणि यांनी आपल्या या कार्याचा भार व्यवस्थितपणे सांभाळेल ही अपेक्षा ठेवून मी इथे हे दोन शब्द सांगतो.
आज हमारा Ether Day celebration along with new team, installation of new team, ऐसा एक फंक्शन ऑर्गेनाइज किया था एनेस्थीसिया सोसाइटी नांदेड़ ने. इसमें हमारे नए president doctor Sangeeta Agarwal, secretary doctor Avinash Ghodke, treasurer doctor Ramkishan Abarde और उनकी सारी टीम एक्टिवली पार्टिसिपेट करके ये सारा फंक्शन हमने आज ऑर्गेनाइज किया है. हमारे विजन में अगले दो साल में हम चाहते हैं कि maximum number of C O L S activities SAN conduct करे अलॉन्ग विथ सी एम ईज और वॉकेथॉन, ऐसे कई सारे कल्चरल फेस्टिवल अगले दो साल में हम करने की कोशिश करेंगे. आज का इवेंट एक फैमिली फंक्शन था अलॉन्ग विद दिवाली सेलिब्रेशन, जिसमें कई सारे हमारे बच्चों ने पार्टिसिपेट किया. कल्चरल इवेंट था और हमारे पास स्टेट के सेक्रेटरी, ट्रेजरर भी ऑन डायस थे. ये प्रोग्राम बहुत अच्छी से पूरा हुआ है. इसमें सारे लोगों ने अच्छे से सहभाग किया है.
Audio Jungle.